बाई, मी लिंबू आणि मीठ आणलं.
अरे मग ताट आण ना, ते ताट असं आहे नको आणू, आहे ह्याच्यात टाकू.
भैया, आम्ही शिर्डीला गेलतो तवा बर का कणस खाऊ वाटले.
हा. मग?
कणीस विचारायला गेलो केवढ्याला म्हणे तीस रुपयाला.
केवढला? मग?
आम्ही पळून आलो बाई तिथून.
मग खाल्ले का नाही?
नाही नाही, तीस रुपयाला एक कणीस.
अरे देवा, इथं तुम्हाला म्हणते घरी आहे तर खा बाजून, तुम्ही म्हणता नका आम्हाला, नका आम्हाला. लोक विकत घेऊन खातेत.
लय भारी. हा.
तुम्हाला म्हणलं भाजा खाता नका आम्हाला, आम्हाला नाही आवडत, आम्हाला नाही आवडत. बाहेर गेले बरं विकत घ्या आता मग.
घेतलं नाही आम्ही तीस रुपयाला म्हणल्यावर म्हणा, आम्ही म्हणलं आमच्या घरी आई माका.
अरे
आम्ही आलो बाई पळून.
बरं. अरे दम ना, गार होती ना पोरा, दमनी वेळ असा या पर. अरे लय आंबट करशील, लय नको चोळू लिंबू ठेव ना खाली, बस ना.
मला दे ना अर्ध.
ते मस्त पडलंय ना, खाय ना.
अरे तो हातातलं भारी दिसू राहिलं मिटन ते चोळ तू त्याला. हे बाजू राहिलेत अजून.
मीठ देऊ का?
हा, मीठ टाका तुमच्या हाताने टाका थोडं थोडं.
मग कसं जळते तिकडं.
नाही नाही, लय नका टाकू.
कंस बाजू बाजू काळा भांगात तोंड व्हायची बाज झाली शेकाने मरा शेक लागू राहिला.
हम्म.
खा बाजून, खा बाजून, बाजून खायचं लय कडक नाही बाई असं.
पण लय चवदार लागत आहेत.
भाजलेलं चवदार लागते ना, पण मग.
तुम्ही खा ना.
टाका ना थोडा.
कधी मध्ये विकत घेत जा ना जरा.
आता बाई सध्या परिस्थिती थोडी नादान आहे, नाही तर मग तुम्हाला माहिती आहे, पैसा आल्यावर अहो तुमची अख्खी टपरी विकत घेईन.
आता जरी असली. मी कुठं जाऊ मग? मी कुठं जाऊ?
तुम्ही हिच्यापेक्षा मोठी टाकता.
नाही नाही, कसं काय टाकतान?
हा बरं आता तर द्या.
नाही, कधी मध्ये पैसे देत जा.
अहो माणसं वळका माणसं, पैशाकडे नका पाहू, पैसा संघ नाही येत.
आई, आई, मला मारित आहे.
धरलं त्याला, मी धरलं आता, धरलं त्याला. हा पळशील का? पळशील पोरी माग?
नाही.
हा नाही ना, मग धरू नको, गपचीत उभा राह.
नाही.
मग काय मागला आता पोरींच्या? तुला शाळेत जाणं नको, काय नको. हा शाळेत जा, जाय शाळेत गेला हुशार होत. अरे लागत त्याला हिंडायला. तुला मग धरलं का मग पाय मग मा जाण का तुला अजून माहित नाही. तुला आता दात पडे म्हातारी झाली. हा मा नाद नाही करीत कोणी. गावात किती शादी दिले कोणी नाद नाही करीत. तिकडे नको पाहू त्याच्या का माझ्याकडे पाय. तुला आलं पाहिजे ना काही. ही गाडी कुठली आली, आपण कोणत्या गाडीत बसलो, कुठं जायचं कुठं यायचं.
लोकांना म्हणायची गाडी कुठं चालली हो, लोकांना म्हणायचं फाल्यां गावाला चालली, की गाडीत बसायचं. असं करायचं बाई. अरे आम्ही अडाणी, आम्ही बरोबर गाडीत जातो आणि येतो. मी मुंबई हिंडून येते, माझ्याकडे काय पाहतो? अख्खं पुणे हिंडते, मुंबई हिंडते, आखी शिर्डी पायाखाली घालते. ए मा हात नाही वाट पड पाया, चांगला राय भाऊ.
तुम्ही माझे डोळे उघडले आता. आजपासून मी आणणार नाही पोरींना. आजपासून मी अभ्यास करीन, क- शाळेत जाईन.
बस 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 बस.
अरे योग्य, आपल्या गोगरगावातून दिंडी निघाली शेगावला. सगळे वारकरी मंडळी मला चला माऊली चला माऊली म्हणून राहिली.
आधी तुम्ही सुधरा, बाकीचे माणसं देवाचे नाव घेत चालते आणि भजन म्हणत चालते आणि तुम्ही इकडं तिकडं पाहत चालता. सरकार मान्य कुणीकडे कुठं आहे?
हा म्हणजे सरकार मान्य.
हा देशी दारू.
अरे देवा, एवढा पापी योगी मी. अरे असे विचार माझ्याबद्दल तुझे
तुमची बायको आहे, मला माहिती तुम्ही कसे आहे ते.
कसे? अरे मी किती चांगला आहे, माझ्या मनाला विचार.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्याच्या माळा, कशाचा आवाज तरर झाला ना गणपती माझा नाचत आला.
कशाचा आवाज तरर झाला न गणपती माझा नाचत आला.
गॉगल लावून घास कापिता का कोणी खुशाल ही?
पण तो तर सारखीच नजर लावली माझ्याकडं.
हा मग.
अरे दिसतो सुंदर, पण मग मी तुझाच आहे.
हा
एवढी पाहत बसायची काही गरज आहे का? आता तो संगाच आहे ना लहानपणापासून, लग्न झाल्यापासून.
हा आहेत ना. हा संगत होत, पण गॉगल लावून कोणी घास कापित आहे का? हिरो झाल्यासारखा खुशाल गॉगल लावून कापू राहिलेत घास.
अरे शायनिंग म्हणून नाही, संरक्षण.
मग हा संरक्षण.
हे डोळ्याची किंमत ज्याला नाही त्याला विचार.
हा
उलसा खरा उडून लागला तर काय होईल? मी आंधळा होईन
हा
आणि मग तुम्हाला भीक मागायला लावशीन, तुम्हाला हातात कटोरा देशीन, म्हणजे तुम्ही काय कामाचे नाही, आता तुम्हाला काही दिसाना काम करायला, तुम्ही एका जागेवर बसा पोता टाकून.
भीक मागायला लावशील म्हणे. हा कटरा मस्त पैसे भेटत असतील पण त्यांना पण.
तोय डोळे फोडीन मी तुला बसीन. हा
हा तेवढ्यात लट द्या ना त्यांच्या.
अरे पण एखादी म्हणती भारी दिसतात आणि डोळ्याचं संरक्षण पण होतं, लावा. काय तुम्ही हिरोनी दिसतात आणि तुम्ही काय लावला गोगल?
सनी देवल.
हा
बराबर ओळखलं. अरे सनी देओल आणि आम्ही सेम टू सेम. काय बदल आहे आमच्या दोघात रे?
हा नाही नाही, काहीच बदल नाही.
बदल एवढा आहे का ते पैसेवाले, मी आपला थोडा थोडा त्यांच्यापेक्षा कमी येईन पैशानी बरं का, पण सेम टू सेम
हा थोडे. हा
नव्वद टक्के तरी आम्ही जवळजवळ. आता ते दहा टक्के माझ्यापेक्षा पैसे जादा असतील.
हा
ते कोटीत खेळत आहेत, मी हजारात खेळतो समजा, असा फरक आहे. परंतु मी माझी बोलण्याची स्टाईल आणि सनी देओलची एकच येते का नाही?
हा हा एकच स्टाईल.
ए ढाई किलो का हाथ है कातिया, लोहा पिघला कर उसका आकार बदल देता है. ये ताकत खून पसीने से कमाई हुई रोटी के है, मुझे किसी के टुकड़ों पर पलने की जरूरत नहीं.
हा लय भारी.
कस काय आवाज, कस काय? खतरनाक ना?
हा खतरनाक, सेम टू सेम आवाज हा.
<laughs> गावाची आरडू आरडू मग मी तुला तेच सांगतोय. अरे आम्ही जवळजवळ सेम सेम टू सेम आहे, थोडा फरक आहे फक्त.
हा थोडाफार तर राहणारच ना आता.
असं कसं आहे, सनी देओल जर आले तर लोक गोळा होतेत आणि मी जर गेलो तर लोक पळून जातेत.
हा पळून जाते. हा मग.
पण सेम टू सेम थोडा थोडा फरक आहे, थोडा बदल आहे काहीतरी, नाही तर सेमच आहे.
हा हाय. हा दिसतात ना, दिसतात तसेच.
हा दिसायला पण ना, चालण्याची स्टाईल तशी.
हा
आणि माझा आवाज ऐक ना.
हा
मैं निकला ओ गड्डी लेके, टंग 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 टड़न टड़न टंग, एक मोड आया मैं उत दिल छोड आया. कस काय?
भारी आहे. सनी देओल साहेब, मी पा कसे दिसते स्वतःला हिरो सम.
हम बघू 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 बघू, लाव लाव लाव. राजा को रानी से प्यार हो गया. अरे काय सुंदर दिसू राहिलीस. ये आंखें, हे चेहरा.
कितने फुर्सत से बनाया होगा तुझे बनाने वाले ने.
哎呦我的妈！
पाणी मरणाची जड झालं बाबा मला लय.
मम्मी, आपण आपण पै पै कमून बाजारात जातो, आपल्याकडे गाडी कमून नाही.
ना? अरे भाऊ, पप्पा पुण्याला कामाला जायला आता, येता नाही ना, गा मोटरसायकलच घेऊन येणार आहे पाय. चल जड झालं बाबा, पोरग पिशवी घेऊ लागा ना. ओ बाबा, अंगावर घालिता का गाडी आता? पैसेवाले म्हणून काय मारिता का गरीबाला?
हे, साई, पप्पा.
अरे साई, अरे मी पप्पा, अरे गाडी आणली आपल्याला मोठी.
ए, काय भारी गाडी आहे.
अरे मम्मी, किती भारी गाडी आहे.
कस काय गाडी?
लयच भारी गाडी आणली, लयच भारी.
अरे तुला म्हणलो होतो गाडी घेईन तर चार चाकीच घेईन, दोन चाकाची घेणार नाही.
हा लयच भारी गाडी आणली.
पाय कशी आणली. हा
लय भारी वाटत असेल गाडीत बसले नाही का?
गाडीत बसल्यावर जस काय हिरो झाले म्हणीच.
हा ए बस बस.
हा ए साई बस तू, ये पलीकडून बस. अरे बस बस.
हा
अरे पण तो मला विचारलं नाही गाडी कस काय आणली, कुठून आणली, एवढे पैसे.
हा खरंच ध्यानातच नाही, गाडी पाहूनच इतकी खुश झाले, ध्यानातच नाही.
अरे अमिताभ बच्चनची तर मी गाडी ड्रायव्हर होतो.
हा आणि अमिताभ बच्चन तशीच दिली का तुम्हाला गाडी?
हा मला तशी देऊन टाकली.
अं, काय भारी गाडी दिली ना.
आणि मग पण मी ड्रायव्हिंगच तशी केली, त्यांचं मन जिंकलं.
हा इमानदारीनं.
मी त्यांना घेऊन जायचो कुठं पण जेवायला याला त्याला.
हा हा
अरे मी त्यांच्या संग खायचो फुकट, लय भारी भारी खाते.
हा हा
हा रसगुल्ले काय आणि गुलाबजांबू काय आणि काय काय, मी पण त्यांच्यात फुकट रपारप आणायचो. आणि त्यांचे खाणे कसे येवसक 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 सगळं.
हा ओली ओली.
मी काय मग ऑर्डर ऑर्डर ऑर्डर. अमिताभ बच्चन साहेबचा ड्रायव्हर म्हणल्यावर मला लय मोठं पणा.
हा हा मग
अरे बाप रे बाप, लय मजा केली. बस आता मी तुम्हाला नाही बर का, तुम्हाला दाखीन अमिताभ बच्चन आणि ते.
हा हा
हा
बर बर. भाई माझे स्वप्न पुरे झाले बर का हो.
बोल ना.
ते शेजारीच्या दारातून गाडी घ्या, पण अशी दम्मानं घ्या आणि मागची काच आहे ना थोडी खाली करा.
<laughs> बर बर.
काय झोप चालली? एपीट संपलाय.
हाय हाय तिकडे.